Akola महानगरपालिका हद्दीतील गुंठेवारी खरेदी विक्री चालू करावी या मागणीसाठी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने अकोला जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ठिय्या आंदोलन केले आहे. गुंठेवारी खरेदी विक्री बंद असल्यामुळे नागरिकांची मोठी अडचण होत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले असून जोपर्यंत खरेदी विक्री चालू करत नाही तोपर्यंत येथून उठणार नसल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
आज अकोला शहराच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने कलेक्टर ऑफिसमध्ये जिथे खरेदी विक्री होते तिथे आमचं आंदोलन चालू आहे. मागील दोन चार वर्षापासून या शहरा या जिल्ह्यामध्ये या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जे खरेदी विक्री होते तिथे भोंगळ कारभार चालू आहे. जेव्हा त्यांना वाटते गुंठेवारी खरेदी बंद, जेव्हा त्यांना वाटते चालू करा, म्हणजे गुंठेवारी खरेदी बंद करा म्हणजे काळा बाजार चालू. इथले जे दलाल आहेत ते तिथल्या साहेबाला मिळून त्यामध्ये वीस हजार रुपये पंचवीस हजार रुपये घेऊन ते गुंठेवारी खरेदी करतात. मागील अरोरा मॅडम होते, त्यांनी एक आदेश काढला की हे खरेदी विक्री बंद आहे. म्हणजे बंद कशामुळे आहे, कोणामुळे आहे? गोरगरीब लोक राहतात अकोला जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अधिकतर भाग गुंठेवारी आहे. महानगरपालिकेमध्ये दहा टक्के शुल्क वाढ केला, तिथे लेआउट होत नाही, इथे तुम्ही गुंठेवारी खरेदी करत नाही, कशामुळे झालेला आहे हे याचा जबाब विचारायला आम्ही इथे आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे खरेदी विक्री गुंठेवारीची, फक्त अकोला जिल्ह्यामध्ये का बंद आहे हा आमचा प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही आमच्या इथे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आम्हाला याचा जवाब भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
N T V news Marathi, Akola.